नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. मालेगाव तालुक्यातील हायवेवरील मुंगसे गावची दुर्दैवी घटना घडली आहे असून यामध्ये हबब सीताराम उत्तम सूर्यवंशी हे गृहस्थ आपल्या नातींना शाळेत मोटरसायकलीने सोडण्यासाठी जात असताना रस्त्यावर रहदारी जास्त असल्याने रस्त्याच्या बाजूला थांबले असताना सकाळी साडेसातच्या सुमारास नाशिककडून येणारी बस नांदुरी गड शिरपूर ही बस भरधाव वेगाने येत उभे असलेल्या मोटरसायकलवरील इसमास धडक दिल्याने मोटरसायकल ही बसच्या खाली अडकल्याने जवळपास चारशे फूट फरफटत घेऊन गेली. त्यामध्ये मोटरसायकल चालक सीताराम उत्तम सूर्यवंशी वय साठ वर्ष हे व त्यांची नात वैष्णवी विजय सूर्यवंशी वय बारा वर्ष हे जागीच गतप्राण, तर एक चौदा वर्षाची नात गंभीर जखमी असल्याने तिला उपचारार्थ दवाखान्यात पोहोचवण्यात आले असून ही बातमी मुंगसे गावातील ग्रामस्थांना समजताच ग्रामस्थांनी नॅशनल हायवेवर रास्ता रोको केल्याने लांबपर्यंत वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी सर्व गावकऱ्यांसमवेत अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारतीसह मालेगावचे प्रांत नितीन सदगीर सह ग्रामीण विभागाचे नितीन गणापुरे व मालेगाव परिसरातील सर्वच अधिकारी हे उपस्थित होते.
माझं नाव रवींद्र काळू सूर्यवंशी, मी माजी सरपंच आहे मुंगसे गावाचा आणि विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे. या ठिकाणी कांदा कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव अंतर्गत कांदा उपबाजार आहे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी शेतकऱ्यांची वर्दळ असते, ट्रॅक्टर असतात, पिकअप असतात. या ठिकाणी जर सातत्याने सहा सात महिन्यात ॲक्सिडेंटची घटना घडत असते, अपघात होत असतात आणि कोणाला ना कोणाला जीव गमवावा लागत असतो.
मी विजय सूर्यवंशी, मुंगसे गावातील एक रहिवासी असून आमच्या गावामध्ये सकाळी सात वाजता ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट एवढा मोठा गंभीर होता की त्याच्यामध्ये एक आजोबा आणि दोन नाता हे जागीच ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाले. आणि ही घटना मुंगसे गाववाल्यांना ही तर या आमच्या गावाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठा उड्डाणपूल झाला पाहिजे, कारण टेऱ्याची पण ती मागणी आहे, मुंगशाची पण ती मागणी आहे, वाक्याचं पण वाक्याची सुद्धा तीच मागणी असून.
आणि एक सहावी शिकणारी जी मुलगी होती तिचा दुर्दैवी अंत झालेला आहे आणि सातवीची शिकणारी मुलगी आहे तिची तब्येत सध्या स्टेबल आहे. तर यावर असे वारंवार ॲक्सिडेंट या मुंगसे गावामध्ये होत आहेत. इथून जाणारा जो हायवे आहे ते मुख्य अपघाताचं कारण आहे की धुळेकडे जाणाऱ्या व्हेकल्स असतील किंवा धुळेकडून येणाऱ्या व्हेकल्स असतील, त्यामुळे वारंवार इथं अपघात होतात. तर यावर काहीतरी ठोस उपाययोजना करावी.
यासाठी माननीय ॲडिशनल सरांच्या प्रयत्नातून या ठिकाणी सर्वांनी आपण हायवेचे अधिकारी आहेत, एस डी एम साहेब आहेत, गुंजाळ साहेब आहेत, पोलीस स्टेशनचे पी आय आहेत आणि सर्व ग्रामस्थ आहेत, यांना एकत्र आणलेलं आहे व्यासपीठावर. आणि या ठिकाणी आपण हायवेचे जे साळुंके साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, यांच्या माध्यमातून हे ॲक्सिडेंटची पुनरावृत्ती नंतर होऊ नये यासाठी काय उपाययोजना करता येतील यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. गावचे प्रतिष्ठित नागरिक नागरिक रवी भाऊ आहेत,
श्रावण श्रावण
श्रावण घोष, श्रावण सूर्यवंशी, श्रावण सूर्यवंशी आहेत, विजय सूर्यवंशी आहेत,
बाळासाहेब सूर्यवंशी.
श्रीनिवास.
हे आपलं कन्सेशन आहे.
हायवेचे कन्सल्टंट आहेत बाळासाहेब सूर्यवंशी आहेत, त्याचबरोबर पत्रकार बांधव आहेत आणि इतर सर्व जे आपले प्रतिष्ठित ग्रामस्थ आहेत यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काहीतरी ठोस उपाययोजना करण्यासाठी एकत्र जमलेलो आहे.
बाळासाहेब
तर या ठिकाणी मी साळुंके साहेबांना, सर आपण काय
मी मी मी
ठीक आहे, यासाठी सर्वप्रथम मी गावचे प्रतिष्ठित नागरिक रविभाऊ यांना गावच्या ज्या काही समस्या आहेत त्या या व्यासपीठावर मांडण्यासाठी.
रवी भाऊ.